नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील माळीनगर परिसरात नव्यानेच आशा नागेश अवताडे यांच्या योगेश्वरी गोल्डन स्टार वेलनेस सेंटरची सुरुवात करण्यात आली असून यावेळी या सेंटरचे उद्घाटन बीड येथील जागतिक आरोग्य सल्लागार विनोद आगाव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार नमिताताई मुंदडा यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पुणे येथील जागतिक आरोग्य सल्लागार कृष्णा बांगर, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, इंडियन मेडिकलचे डॉक्टर राजेश इंगोले, मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष पत्रकार दत्तात्रय आंबेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरअण्णा उबाळे, माजी उपनगराध्यक्ष मनोज लखेरा, डिजिटल मीडिया अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे, मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष प्रशांत लाटकर, टायगर ग्रुपचे मराठवाडा अध्यक्ष उमेश पोखरकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस व्यंकटेश सावनार, टायगर ग्रुपचे स्वप्नील सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव कराड, सामाजिक कार्यकर्ते संजय गंभीरे, वृक्षमित्र सुधाकर देशमुख यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर राजेश इंगोले म्हणाले की अंबाजोगाई शहरात अशा वेलनेस सेंटरची गरज होती. अनेक व्यक्तींचे वजन वाढले आहेत, काही व्यक्तींचे वजन कमी आहेत, त्यांचे वाढवणे गरजेचे आहे. त्यांच्यासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आरोग्य सल्लागार नागेश अवताडे यांनी उपलब्ध करून दिली आहे.
या शरीराची काळजी ते घेतील, मानसिक आरोग्याची काळजी आपण आपली घ्यायची आहे. हा व्यायाम केल्यानंतर मेडिटेशन, मन ध्यान साधना या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं मन तुमच्या ताब्यामध्ये राहील, तुमची इंद्रिय तुमच्या ताब्यामध्ये राहतील. हाही व्यायाम तुम्हाला आवश्यक आहे, कारण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या डेफिनेशन मध्ये आहे health is a state of physical and mental, दोन्ही पाहिजे, वेलबिंग. आणि ही साध्य करण्यासाठी नागेश अवताडे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं इथं हे वेलनेस सेंटर चालू केलेले. त्यांचे रिझल्ट अमेझिंग आहेत. आपण पाहतो की त्यांचे रिझल्ट म्हणजे अं, शेकडो पेशंटचे त्यांनी वजन दहा ते पंधरा, वीस, पंचवीस, तीस किलो पर्यंत. मी आता त्या मॅडम पुण्याहून आलेले आहेत, एकोणतीस किलो वजन कमी केलं म्हणजे that is amazing result आहे. आणि
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना या वेलनेस सेंटरचे संचालक नागेश अवताडे यांनी अधिक माहिती देत आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या सेंटरचा लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले. नमस्कार, अ, मी नागेश अवताडे आणि अंबेजोगाई शहरातून आपल्या माळीनगर परिसरात एक वेलनेस सेंटर सुरू करतो आहे. त्याचं कारण म्हणजे आज अनेकजण वजन वाढल्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी करून वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपण फिरून, वॉकिंग करून किंवा सायकलिंग करून, लिंबू पाणी पिणं आणि मध पाणी पिणं यातून आपलं वजन कमी होत नाही आहे. त्यासाठी आम्ही आपल्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजे अंबेजोगाई शहरातील माळीनगर परिसरात एल आय सी ऑफिसजवळ सेलुकर कॉम्प्लेक्स आहे आणि या ठिकाणी आम्ही हे वेलनेस सेंटर सुरू केलेलं आहे आणि यात आपल्याला या ठिकाणी येऊन वर्कआउट करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही महिलांसाठी स्पेशल बॅच घेऊन आलेलो आहोत. युवकांसाठी स्पेशल बॅच आहे आणि मुलांसाठी पण स्पेशल बॅच आहे. त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी सुद्धा स्पेशल बॅच आम्ही ठेवलेली आहे आणि योग्य मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर आमच्याकडे लहान मुलांसाठी जो मोबाईल मुलं वापरतायत, परंतु मोबाईलपासून त्यांची सुटकारा कसा होईल, म्हणजे मोबाईल कशी सोडतील या संदर्भात सुद्धा आम्ही काही गेम्स त्यांना या ठिकाणी खेळण्यासाठी देणार आहोत. तर आपल्या मुलांचं भवितव्यसुद्धा या ठिकाणी आम्ही एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे की वजन वाढलं आहे कमी होत नाही आहे, वजन कमी आहे वाढत नाही आहे, अशा अनेक समस्या असू शकतात. तर नक्कीच आम्हाला एक वेळ आमच्या वेलनेस सेंटरला, योगेश्वरी गोल्डन स्टार वेलनेस सेंटरला एकदा भेट द्या. नक्कीच आपल्यामध्ये बदल करण्यासाठी आम्ही तयार आहोत. का यावेळी आमदार नमिताताई बोलताना म्हणाले की नागेश आवताडे सरांनी चॅनलच्या माध्यमातून अनेकांचे प्रश्न सोडवलेले आहेत, परंतु आता स्वतःचे वजन कमी करून अशावेळी वेलनेस सेंटरची सुरुवात करून शहरातील सर्व नागरिकांना या सेंटरचा मोठा फायदा होणार आहे.
आहे. मग त्याच्यानंतर मी तेव्हापासून मला आठवतं, मग बॅच सुरू केला, जे वैयक्तिक सगळेजण आपण फाइंड आउट करू शकतो की एक्झॅक्टली काय, कारण ही जी जर्नी आहे ही अत्यंत डिफिकल्ट जर्नी आहे, ही कोणीही करू शकत नाही. ह्याला तुम्ही आमदार असो का कोण असो, म्हणजे it doesn't matter तुमचा व्यवसाय काय, तुमचं काही नथिंग, तुमची will power आणि तुमची जिद्द आहे त्याच्यावरती हा सगळा गेम अवलंबून आहे. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील का नसतील त्याच्यावरतीच अवलंबून नाहीये, कारण कितीही आपण वेगळे प्रकारचे शेफ लावू, डाएट लावू, कारण ही जी स्ट्रगल आहे ही सगळ्या लोकांची स्ट्रगल आहे. आणि हे जे पाथ आहे खूप कमी लोकांना दिसतं, हे जे लॉंग टर्म वेलनेस, कारण आपली जी जनरेशन म्हणजे आपल्या आधीची जनरेशन खूप चांगल्या पद्धतीने वेलनेस करायची, पण त्याच्यानंतरची दोन जनरेशन अत्यंत खराब झालेली आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे आपल्या वडिलांच्या ह्याच्यापासून सुद्धा म्हणजे जरा काही काही गोष्टी, जसं त्यांनी सांगितलं पेस्टिसाइड असेल, माझी
यावेळी बोलताना विनोद आगाव म्हणाले की नागेश आवताडे आणि आशाताई यांनी वजन कमी करून एक आदर्श निर्माण केला आहे.
असे वेलनेस सेंटर अंबाजोगाईमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये लागणार आहे, कारण जेवढे हॉस्पिटल एकच आहे का नाही, खूप हॉस्पिटल आहेत. त्यामुळे वेलनेस सेंटर ची गरज आपल्याला सगळ्यांना लागत आहे. त्या आरोग्य फॅमिलीमध्ये येण्याचं कारण म्हणजे वाढलेलं वजन, चुकीची खाण्यापिण्याची सवय, आणि त्यामुळे मला पाच मिनिटेही मी चौकामध्ये उभा राहू शकत नव्हतो. मग माझ्याकडे हा जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार गेली सहा वर्ष झालंय तो मी इंटेक करतो, कारण मला चौकामध्ये पाच मिनिटे उभा राहता येत नव्हतं. माझ्या मणक्याच्या मध्ये गादी सरकलेली आहे होती आणि मला चौकामध्ये उभा राहता येत नव्हतं. डॉक्टरांनी बीड असेल, नगर असेल, पुणे असेल या ठिकाणी मी एम आर आय केला, त्यांनी मला ऑपरेशन सांगितलं होतं. आणि ज्याचं वजन वाढलेलं असतं त्याला बॅक पेनचा त्रास शंभर टक्के होतो. वजन वाढलं म्हणजे प्रत्येकाला कुठला ना कुठला आजार आहे, बीपी असेल, शुगर असेल, भरपूर आजार आपल्याकडे वजन वाढल्यामुळे येतात.
माजी आमदार पृथ्वीराज साठे बोलताना म्हणाले की नागेश अवताडे यांनी वेलनेसच्या क्षेत्रात उडी घेऊन उत्तम निर्णय घेतला असल्याने त्यांचे अभिनंदन केले.
आज अंबाजोगाई शहरामध्ये नागेशजी अवताडे साहेब यांच्या प्रयत्नातून वेलनेस सेंटरचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झाला आणि ते मनोगत आपलं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितले की ती त्यांची काय परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीवर त्यांनी मात करून आज अंबाजोगाई शहरामध्ये जवळपास शेकडो लोकांना त्यांनी या ठिकाणी आपल्या सेंटरच्या माध्यमातून, आपल्या कौशल्याच्या माध्यमातून त्यांना ज्ञान देऊन, त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन, त्यांना त्या ठिकाणी आरोग्य चांगलं करण्यासाठीची मदत केलेली आहे. त्यांनी त्यांचा जो संकल्प आहे की आपल्या शहरातील परिसरातील जे लोक वजनामुळे त्रस्त आहेत पॅथीचा उपयोग करून वजन कमी करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी प्रयत्नशील असतात, परंतु अनेकांना तो मार्ग त्या ठिकाणी सापडत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये नागेशजी अवताडे यांनी स्वतः ते अनुभव घेतला आणि
राजकिशोर मोदी म्हणाले की नागेश पत्रकारितेत काम करत असताना हे वेगळं पाऊल उचलून वजन वाढलेल्या व्यक्तींना वजन कमी करण्यासाठीचे उत्तम मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं नागेश अवताडे यांचं अभिनंदन करतो की आज खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझं वजन कमी झालं पाहिजे, चरबी कमी झाली पाहिजे आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी नागेशने या ठिकाणी योगेश्वरी गोल्डन स्टार वेलनेस सेंटरचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि ज्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक जे आजार वजन वाढल्यामुळे होतात ते आजार या ठिकाणी कमी होणार आहे. त्यांनी या ठिकाणी अनुभव सांगितला की त्यांच्या सासऱ्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज दिल्यानंतर सुद्धा या ठिकाणी एक पौष्टिक आहार देऊन, चांगल्या पद्धतीचा व्यायाम देऊन त्यांनी त्यांना चांगलं तंदुरुस्त केलेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाला एक हेल्दी राहण्याची गरज आहे, फिट राहण्याची गरज आहे आणि फिट राहण्यासाठी या वेलनेस सेंटरची सुरुवात यांनी केलेली आहे. त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी व्यंकटेश चामनर, सुधाकर देशमुख, उमेश भाऊ पोकरकर, स्वप्नील सोनवणे, संजय गंभीरे, जीवनदादा कराड, मनोज लखेरा यांनी आपले मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या.
मला गाडी पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, आणि स्वतःच्या आरोग्याकडे पूर्ण दुर्लक्ष. आणि म्हणून आज नागेश सरांनी हे जे वेलनेस सेंटर सुरू झालंय, या उद्घाटनाला जी उपस्थिती होती कृष्णा सर, लोकांना खुर्च्या टाकल्या होत्या, तरीही बाहेर गर्दी होती, बसायला जागा नव्हती. आणि त्यांनी म्हणले की मी याला मंदिराचं नाव देणार होतो. योगेश्वरीचं नाव आहे म्हणजे मंदिरच आहे. आणि म्हणून या आरोग्य मंदिरासाठी आपली सगळ्यांची उपस्थिती आणि सगळ्यांचे आशीर्वाद ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे.
यावेळी उपस्थित असलेले कृष्णा बांगर यांनी सांगितले की नागेश अवताडे हर हुन्नरी व्यक्तिमत्व असल्याने मी त्यांना सतत वजन कमी करण्याचा सल्ला देत होतो. आज त्यांनी तेवीस किलो वजन कमी करून आपल्यासमोर एक उत्तम उदाहरण निर्माण केले आहे.
तुमच्या मनामध्ये ही भीती असायला पाहिजे, वजन कमी फक्त करून दिलं जातं, ते कंट्रोल ठेवावं लागतं आपण. कुणी शरीर कुणाचं आहे? मग हे कंट्रोल कुणी करायचं? हे शरीरातली अनावश्यक चरबी काढून टाकली जाते, ती आपोआप तुमच्या एक्सरसाइज आणि खाद्यपदार्थाने ती चरबी कमी होते आणि कालांतराने तुम्हाला ती मेंटेन ठेवावी लागते. मेंटेन ठेवण्यासाठी रोज तुम्ही योग्य व्यायाम करा, नको असलेले घटक शरीरात घेणं टाळा, म्हणजे खाणं टाळा. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, एकदा वजन कमी झालंय, इतक्या दिवस डाएट केलंय, आता काय पण खाईल नाही.
या सेंटरमुळे प्रत्येकाचे वजन कमी होण्यास मदत होणार असून दररोज महिलांसाठी, पुरुषांसाठी, मुलांसाठी स्वतंत्र बॅच घेण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे आभार तालमणी प्रकाश बोरगावकर यांनी केले. यावेळी सर्व स्तरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. तसेच सर्व आरोग्य सल्लागार यांचीही मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सलीमा शाकेर शेख, ऋतुजा वसंत काळे, यशराज आवताडे, युवराज आवताडे, स्वाती पवार, शिवकुमार संतोष आवताडे तसेच आदींनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश आवताडे, अंबाजोगाई.